दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अ, वीर सैनिक ग्रुपचे अध्यक्ष प्रवीण देवडे सर यांचा वाढदिवसाच्या निमित्त आणि तसेच आमचे मार्गदर्शक सयाजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रवीण देवडे सर यांचा एकोणतीसावा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही आज एकोणतीस वृक्षाचे वृक्षारोपण आम्ही अशा प्रकारे केलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की कुणाचा वाढदिवस असो, त्याच पैशाचा हार तुरेमध्ये पैसे आम्ही व्यर्थ न करता त्याच पैशाचे वृक्षाचे वृक्षारोपण करत आहोत. येणाऱ्या काळात जे उन्हाचा पारा वाढतोय आणि जे ग्लोबल वॉर्मिंगचा धोका वाढतोय, याला कुठेतरी छो- रोख लावण्याचा आपला छोटासा प्रयत्न चालू आहे. त्या प्रयत्नामध्ये तुम्ही पण एक प्रयत्नशील आम्हाला मदत करसाल आणि झाड लावून समाजामध्ये हिरवळ कशी राहील आणि उन्हाचा पारा कसा कमी करता येईल याकडे आपण लक्ष देऊन अ, ये- येणाऱ्या काळामध्ये उन्हाचा जो वाढता प्रभाव आहे तो कमी करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या वाढदिवसानिमित्त जसं आपला एक वाढदिवस साजरा करतो तसा आपल्या वृक्षाचा एक वाढदिवस साजरा करा. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जसं आपण वाढत आहोत तसा वृक्ष वाढला पाहिजे याची काळजी सर्वांनी घ्यावी. आणि या प्रसंगी उपस्थित अ, देवळे सरांच्या मातोश्री वत्सलाताई कुंभार आहेत आणि वत्सलाताई देवडे सॉरी आणि पूर्ण वीर सैनिक ग्रुपचे सदस्य आहेत.
विश्वम देवडे.
सर्वांना एकच विनंती करतो की आपला वाढदिवस हा साजरा करा, पण व्यर्थ पैसा न घालता एक छोटीशी मदत म्हणून एक शंभर रुपये झाड आपल्या नावाचे लावा, की जेणेकरून आपण या विश्वात नसो नसो पण आपल्या नावाचे झाडे जगले पाहिजे, अशी एक विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवीणच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. Happy birthday, God bless you, many many happy returns of the day. आणि प्रवीणच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळेजण असा पण करूया की आपण झाडांचे वाढदिवस उत्तरोत्तर मोठ्या प्रमाणात दरवर्षी साजरे करूया. वाढदिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. लवकरच झाडांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे जरूर भेटूया. आपण वाढदिवस चांगले साजरे करूया, झाडांचे आधी, माणसांचे नंतर. सगळ्यांना शुभेच्छा.